नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा मुलांच्या नाश्त्यासाठी एक नवीन पदार्थ करते, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर आहात ना तुम्ही माझ्याबरोबर, तर शेवटपर्यंत राहा बरं का व्हिडिओवर. तर इकडे बघा कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतली आहे, कांदा घेतला आहे, मिरच्या घेतल्यात, 4 अंडी घेतली आहेत आणि kolambi घेतली आहे. तर kolambi ही मी छान अशी धुवून घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना अंडी मी बाजूला ठेवते आणि बाकीचा जो मसाला आहे तो कट करून घेते. तर बघा कांदा आहे ना एकदम बारीक कापून घेते. तर बघा कांदा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. ज्या मिरच्या घेतल्यात त्यातल्या 2 मिरच्या फक्त मी उभ्या कट करणार आहे आणि बाकी मी लसूण मिरची आणि अद्रक इथे घ्यायला मी विसरली आहे, ते मी अद्रक घेते, अशा कट करून घेणार आहे. आपल्याला पाहिजेत तशा आपण कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर पण बघा अगदी बारीक कापून घ्यायची आहे. कांदा, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळं आपलं टेचून झालेलं आहे. आता जी kolambi घेतली आहे ना ती kolambi अगदी बारीक करून घेते, म्हणजे खिम्यासारखी करून घेते. बघा मी जास्त कोळंबीचा वापर नाही केलाय. तुम्ही आहे ना कोळंबीच्या जागी उकडलेल्या अंड्याचा सुद्धा वापर करू शकताय. तर बघा आपली kolambi कट करून झालेली आहे. मला जास्त खिमा नाही करायचा म्हणून मी या पद्धतीने कट केलेली आहे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. तर बघा हा चायनीजचा प्रकार नाही आहे, पण अगदी आपल्या घरच्या पद्धतीने बनवतीये. थोडंसं अगदी तेल टाकतेय. बघा तेल छान तापल्यानंतर आहे ना आपल्याला अगोदर थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर बघा कांदा टाकते.
त्याचबरोबर का मिरची घेतली, ती मिरची टाकतेय. अद्रक लसूण जी टेचून घेतली आहे ते टाकते. थोडीशी कोथिंबीर. मग आपला कांदा हलकासा लालसर झालेला आहे, म्हणजे खाली लागत चाललेला आहे. आता शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो वापरतीये. मित्रांनो, कोणाला जर शलाका ऑल इन वन घरगुती मसाला हवा असेल तर इंस्टाग्रामला तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर बघा चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय. मग आपला मसाला छान फ्राय होत आलाय. तर आता जो कोळंबीचा खिमा केलाय तो खिमा टाकते. थोडासा पाण्याचा हात मारते. बघा कोळंबीला थोडासा पाण्याचा हात मारल्यानंतर कोळंबीला जे स्वतःच्या अंगचं पाणी होतं ते आता सोडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे कोळंबीमध्ये ओलसरपणा यायला लागलेला आहे. वरून थोडी आणखीन कोथिंबीर टाकते. मग ही आपली अशी छान kolambi तयार झाली आहे.
मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही आणि मी जो पदार्थ बनवते त्याच्यामध्ये सुद्धा आपली ही kolambi छान शिजली जाणार आहे, म्हणून जास्त वेळ शिजवत नाही. तर बघा आपली kolambi अशा प्रकारे झालेली आहे. तर गॅसवर न उतरून बाजूला करून घेते. मिक्सिंगसाठी मी एक बाऊल घेतलाय, त्याच्यामध्ये अगोदर मी अंडी फोडून घेणार आहे. बघा चवीनुसार मीठ टाकते आणि थोडीशी काळी मिरी टाकते. तर हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. पॅन बघा गॅसवर ठेवलाय, तेल टाकते. आता आपल्याला तेल आहे ना असं कडकडून तापून द्यायचंय. तर बघा आपलं तेल असं छान तापलेलं आहे. आता जे अंड फेटून घेतलंय ते अंड टाकतेय. आपल्याला हे अंड जास्त जाड करायचं नाहीये किंवा अगदीच पातळही करायचं नाहीये. तर बघा आपलं अंड आहे ना छान असं तयार झालंय, काढून घेते. आणि दुसरं अंड आहे ते टाकून घेते. आता जे हे अंड आहे ना याला मी 3 भागामध्ये कट करून घेतेय. बघा असं 3 भागामध्ये मी हे कट करून घेतलंय. दुसरंही अंड आपलं तयार झालंय, तेही काढून घेते. आपल्याला हे एकच बाजूने करायचंय. असेच अगोदर आहे ना सगळी अंडी मी तयार करून घेते.
तर बघा अशा स्ट्रीप मी कापून घेतल्यात. आता ही जी kolambi भरली आहे, सॉरी बनवली आहे, ते याच्यामध्ये टाकते आणि छान याचे असे रोल करून घेणार आहे. बघा मुलांना हे असं काही दिलं ना की मुलं फार आवडीने खातात. बघा जे सारण आहे ना ते आपलं संपूर्ण संपलेलं आहे आणि मी सगळ्या अंड्यामध्ये ते छान असं भरून घेतलंय. तर आपलं हे रेडी झालेलं आहे. माझ्या कुंडीमध्ये आहे ना अशी छोटी छोटी हळदीची पानं आलेली आहेत. तर मी ही दोन पानं घेतलीत. ही पानं कवळी आहेत, काढायला मन होत नव्हतं पण मुलांना फार आवडतात. तर ही हळदीची पानं घेतलीत आणि इकडे घेतलीत मी केळीची पानं. तर आजची ही रेसिपी आहे ना तर आपण हळदीच्या आणि केळीच्या पानामध्ये बनवणार आहोत. तर अगोदर ही पानं मी गॅसवरती थोडीशी म्हणजे हलकीशी गरम करून घेते. तर बघा हळदीची पानं जी आहेत ती बारीक असल्यामुळे आहे ना पटकन गरम होणार आहेत. अशी छान ती गरम करून घेते. केळीचं पानसुद्धा आपल्याला हलकसं गरम करून घ्यायचंय. खरं सांगायचं ना, हळदीचं पान जेव्हा मी गरम केलं तेव्हा हळदीचा जो सुगंध असतो ना तो अगदी दरवळायला लागला. हळदीची आणि केळीची पानं मी गरम करून घेतलेत. हळदीच्या पानाचं जे देठ आहे ते फक्त काढून टाकते. तर बघा हळदीच्या पानामध्ये हळदीचं पान अगदीच लहान आहे त्याच्यामुळे ते होत नाहीये. तर बघा मी हे असं रॅप करतेय. म्हणजे बघा हे जे स्टफ केलेलं आहे ते सुद्धा बाहेर येणार नाही. आणि हवंय ना तर आपण हे केळीच्या पानात व्यवस्थित पॅक करू शकतो. पण पानं बघा मी दोन याच्यामध्ये कापून घेतलेत कारण मोठी आहेत.
असं केल्यानंतर त्याचा आकारही बदलणार नाही आणि ते अगदी छान रोल आपला राहील. असे छान दोऱ्याने बांधून घेते. असेच आहे ना मी सगळे तयार करून घेते. बघा जे हळदीच्या पानामध्ये मी भरलं होतं ना ते असं थोडंसं ओपन राहत होतं, म्हणून त्यालासुद्धा मी केळीच्या पानामध्ये टाकून व्यवस्थित असं पॅक करते, जेणेकरून आहे ना ते छान असं हळदीच्या पानामध्ये तर शिजेलच, त्याचा तर सुगंध येणारच आहे, पण केळीच्या पानामुळे आहे ना त्याला आणखीन स्वाद येईल. तर बघा हे असं छान पॅक केलंय, म्हणजे आपली सामग्रीसुद्धा बाहेर येणार नाही आणि ते व्यवस्थित आतमध्ये तयार होईल. तर बघा आपले सगळे हे पॉकेट आहेत ते असे छान बांधून झालेत. हे दोन हळदीचे आहेत आणि बाकी फक्त केळीच्या पानात बांधलेले आहेत. तर गॅसवर बघा तंदूरसारखा पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकत आहे. हेल्दी नाश्ता बनवते मुलांसाठी. पॅन आपला छान तापलेला आहे. तेल मी ह्याच्यासाठी टाकलं की पॅनची कोटिंग निघू नये म्हणून. तर बघा आता हे जे पोटली बनवून घेतले त्या सगळ्या एक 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 ठेवायला घेते. तर बघा आता हे आपलं एका बाजूने झालेलं आहे. पानाचा कलर बघा हलकासा चेंज झालाय. तर बघा आपलं हे छान अंड्याची पोटली आहे ती तयार झालेली आहे. गॅस बंद करते. बघा हे तुम्ही स्टीम सुद्धा करू शकताय, स्टीम करून सुद्धा खूप छान लागतं. पण मला हलकसं फ्राय करायचं होतं म्हणून मी असं हलकसं फ्राय केलंय. गॅस बंद करते. तर बघा आता एक एक आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तर बघा हे गरम आहे पण आपण खोलून बघूया.
किती अप्रतिम झालेलं आहे बघा. केळीच्या पानामध्ये असं पाणी सुटलं होतं आणि ते मस्त असं तयार झालंय. बघा आता असे जे सगळे आहेत ना मी काढून घेते अगोदर. तर बघा मुलांसाठी स्पेशल नाश्ता बनवलाय, तो असा तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, तुम्हाला जर पाहिजे असेल तर वरून थोडंसं अंड किसून तुम्ही टाकू शकता. मी हळदीच्या पानातलं आहे हे फक्त काढलेलं नाही आहे, कारण माझ्या लेकीला हळदीचं पानसुद्धा फार आवडतं. तर बघा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. एक लाईकने सगळ्यांचं भलं होणार आहे, त्या एक लाईक करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर बघा एक कट करून दाखवते तुम्हाला. लेक आता आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे. अगोदर तिने घेतलंय बघा हळदीच्या पानातलं.
मस्त आलं. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.
बघा नक्की तुफान पाऊस आणि असा गरमागरम मुलांसाठी नाश्ता म्हणजे मुलांसाठी मेजवानीच.